चमचमीत आणि परफेक्ट शिजलेला मटणाचा पीस, तोंडाला पाणी सोडतो बघा. माझी वाघीण माहेराकडे चालली या, पण बरोबर बबड्या चाललाय, त्याच जरा दुःख वाटतं या. वाघाने झडप घातली या तुळजाई मटण खानावळीवर, जे आहे इंदापूर मध्ये अकलूज रोडला ब्रिज जवळ. कशी आहे गावठी भाकरे, ते पण चुलीवर. अस्सल बोकडाचं सूप द्या त्यात हिथं. स्पेशल मच्छी थाळी सहा पिसाची आणि रस्सा वरपून प्यायल्याशिवाय कळत नाही क्वालिटी. आणि ही अनलिमिटेड स्पेशल मटण थाळी फक्त तीनशे रुपये, किती बी खावा. आता तुम्हीच बघा, नळी आली का नाही गाड्या माझ्या वाटणीला? नाहीतर तुम्ही म्हणता तू नळी मागून घेत असशील. इंदापूरमध्ये संध्याकाळी मटण खायला पर्यायच नव्हता, आता ह्यो एक नंबर पर्याय झालाय फॅमिलीला घेऊन जायला. मालकाचा स्वभाव लय गरीब आणि एकदम रॉयल माणूस या, पण मटणाची क्वालिटी एक नंबर देत या. नवीन पिढी धंद्यात उतरती या, त्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि हे सगळे आपले अकलूज कडले फॉलोअर्स आहेत बघा. एकदा हाटीला गेल्यावर गाठ पडली होती.